नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की केंद्र सरकारच्या कृषी विभागाने आज ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट जाहीर केली असून या अपडेटच्या हेडलाईननुसार शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. पीएम किसान योजनेचा येणारा 20वा हप्ता आता या महिन्यामध्ये वितरित करण्यामध्ये येणार आहे. आणि ही अपडेट जाहीर झाल्यानंतर काल संध्याकाळी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांना पत्रकारांनी याबद्दल देखील प्रश्न विचारला होता. तर मग याच्या उत्तरार्थ कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण काय म्हणाले आणि काय आहे याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची सविस्तर अपडेट. तर मग केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण पत्रकारांशी संवाद साधतेवेळेस म्हणाले की 24 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 19वा हप्ता जाहीर करण्यामध्ये आला. या टप्प्यामध्ये तब्बल 22,000 कोटी रुपये देशभरामधील 9.8 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आले. विशेषतः यामध्ये 2.41 कोटी महिला शेतकऱ्यांचा देखील समावेश होता, ज्यांना या योजनेच्या हप्त्याचा लाभ मिळाला. तसेच सरकारने आर्थिक मदतीच्या स्वरूपामध्ये ही रक्कम शेतीसाठी आवश्यक खर्च भागवण्यासाठी दिली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये हे तीन समान हप्त्यामध्ये वितरित करण्यामध्ये येतात. शेतकऱ्यांना आता या योजनेच्या 20व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. विशेष म्हणजे सरकारकडून याबद्दलची अधिकृत अशी घोषणा अद्याप झाली नसली तरी देखील 20वा हप्ता हा जून 2025मध्ये लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर 19वा हप्ता हा ऑक्टोबर 2025मध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतो. त्यामुळे लाभार्थ्यांनी आपल्या ई केवायसी आणि इतर आवश्यक प्रक्रिया वेळेमध्ये पूर्ण करून ठेवणे महत्त्वाचे असणार आहे. यासोबतच हप्त्याविषयीच्या अद्ययावत माहितीसाठी शेतकऱ्यांनी pmkisan.gov.in या अधिकृत वेबसाईटची नियमितपणे तपासणी करावी. केंद्र सरकारकडून 20वा आणि 21वा हप्ता जाहीर करण्यासाठी लवकरच अधिकृत अशी घोषणा केली जाण्याची अपेक्षा आहे आणि योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकार सातत्याने प्रयत्नशील आहे. योजनेचा लाभ वेळेमध्ये मिळावा यासाठी पात्र शेतकऱ्यांनी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करणे महत्त्वाचे असणार आहे. तसेच पीएम किसान योजनेअंतर्गतच्या आर्थिक मदतीमुळे लहान शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असून यामुळे त्यांचे आर्थिक नियोजन सुलभ होत आहे. तर मग अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज अपडेट पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.